नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता आम्हाला करायची आहे आरती. आरतीचा टाईम झाला. आज होतं संडे. संडेमुळं घरीच होतं, आज काही काम नव्हतं. काय आमचे तनिष्काच मागे लागले, काही कळेना झाले. कधी पोट दुखते, कधी काय दुखते. तर चला, रिलायन्सला गेलो होतं. गे रिलायन्समधून थोडंसं किराणा आणला तनिष्काला आणि मुलांना खायला काही नव्हतं. हिमांशू पण बिना नाश्ता केल्या, बिना नाश्ता शी कॉलेजला जातो, तो काही खाऊन जात नाही. तर म्हटलं आज अं, थोडंसं किराणा आणला. ह्याला म्हटलं आणा, मुलं तसंच जातात. तर आता थोडंसं मॅगी मॅगी आणली, बिस्किट आणली, गणपती बाप्पाजवळ ठेवले हिमांशूने. आणि हे बघा, हिमांशू असा बसला आहे आणि तनिष्का आमची गेली बाहेर. तिची मैत्रिणी आले होते खेळायला, तर तिला घेऊन गेले. आता बघा, हे फ्रीजमधलं तूप काढलंय. आता म्हटलं मोदक बनवा गणपती बाप्पाला. तरी आजारी असल्यामुळे माझं काही बनवणं होत नाही मित्रांनो. तर आता मी काय करते, किराणा पण भरती. हे बघा, किराणाची आमची पिशवी फाटली म्हणून असं किरकोळ किरकोळ पिशव्यांमध्ये आणले. आता म्हटलं एच आय डी काय हे बिस्किटचं नाव मला सांग.
Hide and seek.
Hide and sick आणलंय. आमच्या हिमांशीला नेहमी म्हणायचं, पण आपली सतत ताळंबळ चालू राहत असते. म्हटलं जाऊ दे, मुलांसाठी थोडंसं घ्या म्हणून मी आणलं. तरी नाही नाही म्हणून चार हजाराचा किराणा झाला आमचा. तर चला तर मित्रांनो, हे बघा, दिवाबत्तीची वेळ झाली, दिवाबत्ती लावून झाली. आता आरती करायची.